बघा, एक गाडी शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे. ती प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर तीन मिनिटं थांबते. तर त्या गाडीला सहाशे किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? अंतर सहाशे किलोमीटर, गाडीचा वेग आहे शंभर किलोमीटर प्रति तास. हा भाग द्या, सहा न जातो म्हणजे सहा तास न थांबता गेली तर लागणारा वेळ. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, अंतर वेळ वेग या प्रकरणात अंतर भागीला वेग बराबर वेळ काढण्याचं हे सूत्र. सहाशे किलोमीटर अंतर कापण्यासाठी शंभर किलोमीटर प्रति तास वेगानं गाडीला सहा तास लागतात हे आम्हाला कळालं सर. म्हणजे आपण वेळ या प्रश्नाचा शोध घेत आहोत. सहा तास हे एक उत्तर मिळालं. पण प्रश्न म्हणते की दर पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर गाडी तीन मिनिटं थांबते. किती मिनिटं थांबते हो? तीन मिनिटं. एकूण अंतर इथं मांडा सहाशे आणि याला भागीला प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर गाडी तीन मिनिटं थांबते. सहाशे मध्ये पंच्याहत्तरचे किती गट असा प्रश्न. सहा पंचे तीस, तीन नाही, आठा पंचेचाळीस चार, हो आठ न भाग जातो म्हणजे आठ गट पंच्याहत्तरचे या सहाशे मध्ये प्राप्त होतात. आता याच्यातून एक गट वजा करायचा. का वजा करायचा त्याचं कारण सांगतो. इथं सातला तीन न गुणा, प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापल्याच्या नंतर गाडी तीन मिनिटं थांबते. लक्ष द्या, आता सात तिरी हा गुणाकार करायचा, एकवीस मिनिटे. हे एकवीस मिनिटं या सहा तासामध्ये मिळवायचे, म्हणजे सहा तास एकवीस मिनिटं हे लेकरांनो या प्रश्नाचं उत्तर. इथं वजा एक का केला हा प्रश्न? प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापल्यानंतर गाडी किती थांबते हो? तीन किलोमीटर. आता शेवटचं जे पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर आहे ते अंतर म्हणजे इथं गाडी विसावलेली असेल, म्हणजे गाडी पोहोचलेली असेल शेवटच्या पंच्याहत्तर किलोमीटरच्या आठव्या टप्प्यात, मग तिथलं तीन मिनिटं थांबायचं कारणच उरत नाही, तिथं थांबणंच थांबणं आहे, तीन मिनिटच नाही. म्हणून शेवटच्या पंच्याहत्तर किलोमीटरच्या गटातील तीन मिनिटं आम्हाला वजा करायची, किंबहुना शेवटचा एक गट वजा करायचा, म्हणून ही वजाबाकी एक. फक्त सात पंच्याहत्तर किलोमीटरच्या सात गटालाच तीन गुणा उत्तर एकवीस मिनिटं हे थांबे आणि अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ सहा तास. उत्तर परफेक्ट कोणतं? सहा तास एकवीस मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.